Welcome to my channel Daivashala`s vlog.
तर आज आपण वांग्याचं भरीत बघणार आहोत कसं बनवायचं ते. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी मी इथे पाव किलो वांगे घेतले आहेत. आता ते गॅसवर असे भाजून घेणार आहे. हे बघा, आता वांगे आपण भाजून घेतले आहेत. हे छान भाजले गेले आहेत. आता यावरचे साल काढून घेऊ. हे बघा, अशी साल काढून घ्यायची. हे बघा, अशी पूर्ण साल काढून घ्यायची. आता याचं देठ पण काढून घ्यायचं. हे बघा, असं वांग्याचं देठ काढून घेतलं आहे. आता हे वांगे मधून किडके आहेत का नाही असे फोडून असे बघून घेऊ. हे बघा, अशा पाकळ्या वेगळ्या करून वांगे किडलेत का नाही बघून घ्यायचे. आता हे वांगं किडकं नाही, छान आहे. आता अशाच पद्धतीने सर्वच वांगे असे सर्व साल काढून घ्यायची वांग्यावरची. हे बघा, अशी सर्व साल काढून घ्यायची. वांगे चांगले भाजले गेले आहेत म्हणून साल चांगली निघत आहे. हे बघा, हे पण फोडून असं बघून घेऊ. हे पण छान आहे. आता अशाच पद्धतीने सर्व वांगे असे साल काढून घ्यायचे. हे बघा, मी इथे साल काढून घेतले आहे सर्व वांग्याचे. आता या वांग्याला असं चाकूने आबडधोबड असं थोडंसं कट करून घेणार आहोत. हे बघा, असं आबडधोबड कट करून घ्यायचं. हे बघा, आता हे कट झालेलं आहे. आता याला फोडणी देऊ. फोडणी देण्यासाठी मी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यात मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली की त्यात जिरे टाका. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात कांदा टाका, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. आता या वस्तू सर्व तेलावरती परतून घेऊ व्यवस्थित. हे बघा, असं उलटसुलट व्यवस्थित परतून घ्यायचा कांदा. हा कांदा आता सॉफ्ट झाला आहे. यात आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यात चवीनुसार मीठ टाका, थोडीशी हळद आणि थोडा गरम मसाला आणि व्यवस्थित परतून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यात आपण भाजून घेतलेले वांगे टाकून घेणार आहोत आणि ते हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, असं उलट सुलट करत व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचे वांगे. हे बघा, मस्त असं असं व्यवस्थित हस हलवत राहायचं, म्हणजे सर्व मसाले वगैरे वांग्याला लागून जातात. आता यात दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि तेही व्यवस्थित चांगली मिक्स करून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त मिक्स झालेलं आहे. आता आता यात चवीनुसार काळा मसाला टाका. आपण हिरवी मिरची टाकली होती, त्यामुळे काळा मसाला तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढाच टाका. हे बघा, असं व्यवस्थित परतून घ्या. आता हे बघा, व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्या. हे बघा, मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत नक्की करून बघा.
Thank you for watching this video.